आपल्या पक्षातून आपले उमेदवार निवडून पाठवा, वामन मेश्राम यांचे जाहीर सभेत प्रतिपादन. देवळी येथे सभा संपन्न. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानिक अधिकार दिल्याने आमची प्रगती झाली. आपल्या आरक्षणावर घाला घालण्याचा डाव भाजप काँग्रेस पक्ष करत आहेत. आमच्या लोकांना तिकीट देण्याआधी भाजप काँग्रेस पक्ष आपल्या उमेदवारांचे खच्चीकरण करतात. निवडून गेल्यानंतर ते आपल्या समस्या मांडू शकत नाही. ते पक्ष त्यांची हकालपट्टी करतात. म्हणून आपल्या पक्षातून आपले उमेदवार निवडून पाठवा, तेच तुमचे प्रश्न मांडतील, असे जाहीर आवाहन बहुजन मुक्ती मोर्चाचे राष्ट्रीय संयोजक वामन मेश्राम यांनी केले. देवळी तालुक्यातील पुलगाव येथील गुरुनानक सभागृहात बहुजनो शासक बनो अभियानांतर्गत परिवर्तन यात्रा मोर्चाचे उद्घाटनप्रसंगी बोलत होते. बहुजन मुक्ती मोर्चाच्या विधानसभा मतदारसंघ निहाय उमेदवारांच्या समर्थनार्थ परिवर्तन यात्रा काढण्यात आली आहे. माजी शिक्षक विस्तार अधिकारी सतीश आत्राम यांनी कार्यक्रमाचे उद्घाटन केले. यावेळी मंचावरून पाहुण्यांनी समयोचित भाषणात आपले उमेदवार निवडून पाठवा, तेच समाजाला न्याय देतील असे मार्गदर्शन केले. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून डॉक्टर संगपाल उमरे, अभिलाष दरवाडे, विभाताई गोडघाटे, भारत रंगारी, हर्षपाल मेंढे, प्रभारी देवळी पुलगाव विधानसभा कृष्णा फुलकरी, नलिनी आंबेकर, विजय कव्वाल, भारतीय बेरोजगार मोर्चा, राष्ट्रीय आदिवासी एकता परिषद, बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्क, राष्ट्रीय मूलनिवासी पेन्शन संघ, राष्ट्रीय गुरु रविदास क्रांती मोर्चा आदी संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते. राजेश राऊत, तालुका प्रतिनिधी, IB7 news, Deoli.
Maharashtra प्रदेशाध्यक्ष, बहुजन मुक्ती पार्टी. साथियो, ज्या समाजातील नेते भ्रष्ट आहेत, ज्या समाजातील, ज्या व्यवस्थेतील जे व्यवस्था आमच्या समाजातल्या समस्या निर्माण करते, तो व्यवस्था मधल्या समस्याचं समाधान कधीही तुमचं करणार नाही. जो नेता तुमची समस्या पैदा करतो, तो तुमच्या समाधानाचं समाधान, म्हणजे तुमच्या समस्याचं समाधान कधीच करणार नाही. कारण की आमच्या नेत्यांची अवस्था अशी झाली आहे की जमीर गुलामी की आदी हो जाए तब ताकद कोई काम नहीं आती. माणसाला आमदार बनव, राष्ट्रपती बनव, प्रधानमंत्री बनव, पण प्रधानमंत्री जर का नेतृत्वाच्या अंडर असेल आणि नेतृत्व जर का गुलामीचं असेल, तर ताकद कितीही मोठी असली, पद कितीही मोठं असलं तरी ते कोणतंच कामी नाही येऊ शकत. धन्यवाद माननीय श्रीकांतदादा ओव्हळ सर. तसेच मी माननीय गोडघाटे मॅडम यांना सुद्धा विनंती करतो की त्यांनी दोन शब्द या मंचावरून बोलावे.
जय भीम. सर्वांना जय भीम. बोल पचासी. गुलाबरावजी. सगळ्यांना जय भीम करते. संख्या फार कमी दिसून राहिली, कारण इतके वर्ष मी मेश्राम साहेबाबरोबर काम करत आली. जिथे जिथे त्यांचे कार्यक्रम असतील तिथे तिथे जात आली. लोकांना बसायला जागा नाही भेटणार अशा परिस्थितीतही लोक उभे राहायचे, पावसात, हिवाळ्यात, उन्हाळ्यात, अशी परिस्थितीमध्ये मी जाऊन आलेली आहे. आज मला आनंद होतो की त्या वयात, ज्या वयामध्ये मी काम करत होती त्या वयात ते सगळे लेकरं लहान होते. आज ते स्टेजवर येऊन बोलायला लागले, याचा मला आनंद झाला. दुसरी गोष्ट ही की आजची पिढी ही वामन मेश्राम साहेबाबरोबर काम करतील अशी प्रतिज्ञा घ्या तुम्ही. आपल्या घरूनच सुरुवात करायची आहे. मैत्री कोणाशी पण करता येते, मैत्री कोणाशी पण करता येते, पण ती मैत्री आमच्या कामाची असली पाहिजे ना. आज योगायोगाला साहेब इथे आले म्हणून मला असं वाटून राहिलं की सगळा वेळ साहेबांना द्यावं आणि त्यांचं सगळं ऐकायला पाहिजे. त्याच्यामुळे आमच्यामध्ये जे परिवर्तन होईल ते पुढच्या आमच्या पिढीसाठी योग्य राहील. आजच्या महिला ज्या आहेत, मी महिलांवर याच्यासाठी टीका करते, टीकाही नाही म्हणता येणार ते, कारण चांगल्या गोष्टी महिला घेतील असंही मला वाटून राहिलं. ज्या महिला घराच्या बाहेर पडत नाही त्या आज मला दिसून राहिल्या, म्हणून मला असं वाटून राहिलं की नाही, महिला समोर येतील आणि समोरचं जे आहे ते योग्य प्रकारे चालवतील. तुम्ही नुसत्या आपल्या साड्यांकडे, घरातल्या या वातावरणाकडे सगळीकडे लक्ष द्यायचं आहे. महिलांमध्ये एवढी मोठी शक्ती आहे की ती घरातलं करून सुद्धा बाहेर पडू शकते आणि समाजाला दान करू शकते. मेश्राम साहेबांनी एकट्यानेच तुमचा पिढा उचलायला पाहिजे असं वाटते का तुम्हाला?